ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरातील समुद्रकिनारे पर्यटकांच्या गर्दीने फुलले. नववर्ष स्वागतासाठी हजारो पर्यटक कोकणात. नववर्षाच्या स्वागतासाठी गुहागर तालुक्यातील Guhagar beach, Baug beach, Asgoli beach, Velneshwar, Sakhari Agar, Hedvi beach, Anjanvel beach व इतर समुद्रकिनारे पर्यटकांच्या गर्दीने फुलले आहेत.
वर्षाच्या शेवटी शनिवार आणि रविवार आल्याने मोठ्या प्रमाणात शासकीय कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांसह पर्यटनासाठी सुरक्षित असलेल्या कोकण किनारपट्टीवर दाखल होतात. मात्र समुद्रकिनारी गर्दीचा उच्चांक होत असल्याने पोलिसांनीही खबरदारी म्हणून समुद्र किनारपट्टीवर गस्त वाढवली आहे. सध्या गुहागर तालुक्यात समुद्रकिनारे पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेले आहेत. सन 2023 या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि सन 2024 वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोकणामध्ये पर्यटकांची गर्दी वाढली आहे. शनिवार आणि रविवार सुट्टीचा आनंद घेण्यासाठी तसेच येथील सुप्रसिद्ध देवस्थानांना भेटी देण्यासाठी हजारो पर्यटकांनी गुहागर तालुक्यात हजेरी लावली. गुहागरला लाभलेला विशाल लांबलचक समुद्रकिनारा व येथील निसर्गसंपदा, प्रसिद्ध देवस्थाने हे पर्यटकांच्या मुख्य आकर्षण बनलं आहे. यावर्षी 31चा दिवस रविवार असल्याने या दिवसाचा पुरेपूर आनंद लुटला जाणार आहे. बहुतांश पर्यटक कोकणातील विविध प्रकारची मच्छी खाण्यासाठी येत असतात. 31stला होणारी गर्दी पाहता हॉटेल व घरगुती जेवण बनवणाऱ्यांना अगोदरच मत्स्य पदार्थाची ऑर्डर देण्यात आली आहे. गुहागर तालुक्यातील वेलदूरपासून तवसापर्यंत पसरलेला समुद्र किनारपट्टीवरील अनेक गावांमधून डोंगर उतार आणि पर्यटन स्थळे विकसित झाली आहेत. त्यामुळे गुहागर हे पर्यटकांच्या पसंतीचं बनलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.